नाशिक जिल्ह्यात सुद्धा गारपीट आणि अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागांचं मोठं नुकसान झालं. माणसांगवी या गावामध्ये बागांमध्ये द्राक्षांचे घड गळून पडले आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनी आता खरेदीच थांबवली आहे. कवडीमोल भावात द्राक्ष विकण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आली असून बाजारात सध्या द्राक्षाला 65 ते 70 रुपयांचा भाव मिळत होता. मात्र अवकाळी आणि गारपिटीमुळे द्राक्षाची गुणवत्ता ढासळली आहे आणि परिणामी दरावरती आता मोठा फटका बसणार आहे. थेट जाऊयात माडसावंगी गावामध्ये. या ठिकाणी आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नेमकं तिथल्या शेतकऱ्यांच्या भावना काय.
पावसानं झोडपून काढलेला आहे. बरं, अवकाळी एकटा आला नाही तर सोबत गारपीट देखील घेऊन आला आणि त्याचा मोठा फटका नाशिक जिल्ह्यातल्या द्राक्ष बागांना बसलेला आहे. मी आता द्राक्ष बागेमध्ये आहे.
10 ते 15 मिनटं फुल एकदम गाराचा पाऊस झाला होता तर नव्हतं झालं. इतका पाऊस झाला का म्हणजे इजाचा कडकडाट खूप होता जोरजोरात आणि फुल पाऊस झाला. आणि आता इथे 10 ते 12 लाखाची नुकसान झाली. द्राक्ष मनी पार तर तडकून गेले गारपिटीने. व्यापाऱ्यांनी बाग बंद केलाय. आता ह्या परिस्थितीत करायचं काय बा शेतकऱ्यांनी? काही न.